नमस्कार मित्रांनो. मित्र, ही माझ्या दोन मित्रांची गोष्ट आहे, राहुल आणि विनायक. आता राहुल आणि विनायक दोघं तिशीचे धुळ्याला गेले होते. धुळ्यावरून अंमळनेर आलेत. अंमळनेर आल्यानंतर त्यांना त्यांच्या गावाला जायला गाडी नव्हती, पण एक रिक्षावाला भेटला. तो म्हणायचा, बाबा मी तुम्हाला तुमच्या गावापर्यंत सोडणार नाही, पण मी इकडच्या गावाला जातो, मेन रोडने जाईल आणि तुमच्या गावाचा रस्ता लागला का तिथं तुम्हाला सोडून देईल. दोघांनी विचार केला, बापरे रात्रीचे अकरा वाजलेले आहेत, आता आपल्याला असं कोणी असं भेटणारही नाही, आणि बरं ही रिक्षा भेटली तर बरंच झालं बाबा, देव पावला, चला आमच्या गावाच्या रस्त्यापर्यंत तू सोडून दे आणि तू पुढे निघून जा. बस त्यांनी भाडं वगैरे ठरवलं आणि त्याला खूप रावण्या केलं की आमच्या गावापर्यंत सोड. तो म्हणा नाही नाही मला खूप उशीर होईल, तुमच्या फाट्यावरून मी तुम्हाला सोडून देईन, तिथून तुमचं गाव पाच किलोमीटर अंतर आहे. अहो रस्ता डांबरी आणि चांदणी रात्री ना पाच किलोमीटर म्हणजे पैदल निघून जा तुम्ही, पण मला एवढा टाईम पण नाही, मी तुम्हाला तिथपर्यंत सोडतो. मग राहुलने विचार केला की जाऊ द्या, आताचे अकरा वाजलेले आहेत, ठीक आहे, काय हरकत नाही, त्या फाट्यापर्यंत बी सोडलं ना आमच्या गावाच्या तरी चालेल, पाच किलोमीटर अंतर आम्ही पुढे निघून जाऊ. आता ये अंमळनेरपासून ते आठ किलोमीटर अंतरावरती त्यांच्या गावाचा फाटा होता, तिथून मग पुन्हा पाच किलोमीटर अंतर जायचं झालं. रिक्षावाल्याने त्यांना त्यांच्या गावाच्या फाट्यापर्यंत रात्री सोडलं. आता साडे अकरा वाजून गेले होते. अरे काय करायचं, हिवाळ्याचे दिवस, खूप थंडी पडलेली, दोघांनी स्वेटर टोप्या घातलेले, पायात बूट वगैरे होते. ते म्हणाले जाऊ दे चला, आपल्याला नेहमीची सवय, आपल्या गावाचा रस्ता आपल्याला माहीत नाही का, बिनधास्त चालले जाऊ. बस दोघं निघाले गप्पा मारत मारत. त्यांच्या गावापर्यंत रात्रीच्या वेळेला गाड्या वगैरे नव्हत्या, एखादा कोणी मोटरसायकलवाला आला तरी आपल्याला भेटला तरी आपण निघून जाऊ असं म्हणून ते पुढे जाऊ लागले. पुढे जाऊ लागले तेवढ्यामध्ये डांबरी रस्ता, घनदाट झाडे आजूबाजूला, बांधावरती बाजूला शेती, थंडी खूप. असं चालता चालता थोडंसं पुढे आले आणि एकदम दचकले. एका झाडाखाली एक मनुष्य उभा होता, म्हातारा मनुष्य, पांढरा सफेद धोतर, कपडा, टोपी. अरे कोण हा? दोन्ही दचकले. एवढ्या रात्री हा इथं काय करतोय? त्याच्या हातात एक पिशवी होती, काठी होती.
तो म्हणाला, पोरांनो कुठे चालले? त्यांनी सांगितलं, आमचं गाव पुढे आहे बुवा, तिथं चाललो आम्ही. अरे तो ना, हो अरे मी तुमच्याच गावाचा, चला बरं झालं सोबत मिळाली तर, मी केव्हाचा वाट बघतो इथं, कोणी येईल कोणी येईल मग पुढे जाऊ, कारण कसं आहे एकटा होतो, मला बी एका मोटरसायकलवाल्याने परत सोडलं बाबा, आपण तो निघून गेला पुढच्या गावाला. मग मी विचार केला चला फाट्यावरून आपलं गाव काय पाच किलोमीटर तर अंतर आहे, पायी पायी निघून जाऊ. पण थोडासा पुढे आलो ना, शांत सुमसाम रस्ता, मला भीती वाटायला लागली. मग मी विचार केला एकट्याने कुठे जायचं बा, जनजनावर असतात, काठी टेकत टेकत म्हातारा मनुष्य मला नीट दिसत नाही. विनायक म्हणाला, बाबा तुम्हाला नीट दिसत नाही तर मग रात्रीच्या वेळेला प्रवास करताच कशाला? तो ना, अरे बाबा मला अर्जंट काम होतं, मी अंमळनेरला गेलो होतो, पण मला खूप उशीर झाला, येताना गाडी पण चुकली. बरं झालं पुढे आलं तर एक मोटरसायकलवाला भेटला, पण तो म्हणे मी तुम्हाला फाट्यापर्यंत सोडतो तुमच्या गावाच्या, आणि तो पुढच्या गावाला निघून गेला. माझ्या नाईलाज झाला. मी विचार केला चला फाट्यापर्यंत तर पोचून जाऊ, कोणीतरी भेटेन, कोणीच भेटलं नाही. मग मी हळूहळू पुढे निघालो, चला आपण निघून जाऊ. राहुल म्हणाला, बाबा काही घाबरू नका, आता आम्ही आहोत, बरं झालं आम्हाला बी तुमच्यासोबत भेटून गेली. मग राहुलने विचारलं, बाबा तुमचं नाव काय? त्याने सांगितलं, आबा म्हणतात मला, आबा पाटील. विनायक म्हणाला, पण आबा पाटील पण तुम्ही आमच्या गावाचे तर ओळखीचे वाटत नाही, आमचे गावाचे आबा पाटील तर वेगळेच आहेत. तो हसला, अरे बाबा आबा पाटील नावाचे कितीतरी लोक असतात, हे आबा हे टोपण नाव असतो. झालं मस्त तिघं गप्पा करत होते, शांत निर्मनुष्य रस्ता, चंद्रप्रकाश, आणि रोड चांगला होता व्यवस्थित एकदम, पण लहानसा रस्ता, फक्त एक गाडी जाऊ शकेल एवढाच रस्ता. मग हे दोघं गप्पा मारत मारत चालतो, म्हातारा बाजूने हळूहळू चालला होता. विनायक म्हणाला, बाबा जरा जोरात चाला, हळूहळू चालत आपण केव्हा पोचू, आता साडे अकरा पावणे बारा होत आहे. बाबा म्हणाले, अरे बाबा किती का उशीर झाला ना, आपण घरी पोचायचं ना, एकदा संपलं. आता ते म्हातारे बाबांचं वय जवळजवळ सत्तरच्या पुढे वाटत होतं, काठी टेकत हळूहळू चालला होता. राहुल म्हणाला, या बाबासाठी आपल्याला आता हळू चालावं लागतोय, काय करायचं, इलाज नाही. मग त्या बाबाला एकट्याला सोडून कसं आपण पटापट जाता येईन पुढे. झालं, दोघं गप्पा करत चालले ते. मग असं चालता चालता काय आलं, राहुलला जरा शंका आली की आता मध्यरात्र होते, पावणे बारा, आता बारा होत आहे, आणि बाबा कसं शक्य आहे एवढ्या रात्री म्हातारा मनुष्य कसं कसं रस्त्यावरून एकटं याची डेअरिंग करतो? तो ना, बाबा तुम्ही एवढी रात्री डेअरिंग करतायत? बाबा म्हणाला, पोरांनो तुम्ही नाही का डेअरिंग करत? मग आम अरे बाबा मी लहानच्या मोठं इथं झालेलो आहे, मला कसली भीती, काटक शरीर आहे, असं रात्र बेरात्री किती काम तर असेल, आम्ही बिनधास्त चालला तो. राहुल म्हणाला, बरोबर आहे, पण बाबा जरा लवकर लवकर चला, आपल्याला खूप उशीर होईल, मध्यरात्र झालेली आहे.
खूप थंडी बी पडलेली आणि कमाल आहे बाबा, तुमच्या अंगात फक्त धोतर आणि शर्ट टोपी, तुम्हाला थंडी नाही वाजत? आता काय मला थंडी वाजणार, गेले ते थंडीचे दिवस. हं, दोघं एकदम घाबरले, एकमेकांकडे पाहू लागले. विनायक म्हणाला, अरे राहुल, बाबा काय म्हणतात, गेले ते दिवस? बाबा म्हणाला, हो, आता मला थंडी, ऊन, वारा, पाऊस काहीच लागत नाही, काहीच नाही, मी त्याच्याही पलीकडे चालला गेलो. बापरे. विनायकला एकदम शंका आली की काहीतरी गडबड आहे. बस बाबा मस्त काठी टेकत टेकत चालला होता. यांच्या बुटांचा आवाज होता, पण बाबांच्या पायात काय होतं, बूट चप्पल कशाचा आवाज येत नव्हता, फक्त काठी टेकवायचा आवाज, टक टक टक, बस एवढाच, शांत एकदम. यांना भीती वाटायला लागली. आता तो राहुलच्या बाजूने जात होता, मात्र विनायकच्या साईडने तो चालतच नव्हता. विनायकने त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला का तो पुढे मागे येऊन जायचा आणि राहुलच्या बाजूने चालायचा. विनायकला जाऊ द्या, दहा पंधरा मिनटंच झाले असतील आणि ते म्हातारे बाबा एकदम धडपडले आणि फटकन खाली पडले. बापरे. पडताबरोबर राहुलने त्यांचं फटकन हात धरला आणि त्यांना उठवलं आणि त्याच्या हातातली पिशवी खाली पडून गेली. ती एक कापडी पिशवी होती, पण ते पिशवी राहुलने हातात धरली. आता राहुलच्या खांद्याला पिशव्या लटकवलेली होती, बॅग विनायकच्या बी खांद्याला होती. मग राहुलने बांधली ती पिशवी उचलली तर इतके वजनदार, बापरे, काय लोखंड भरलं का काय? तो बाबा ह्याच्यात काय आहे? तो काही नाही, माझे सामान आहे, फक्त माझे कपडे लत्ते, थोडंसं सामान आहे. काय सामान आहे? काही नाही, चिलीम, तंबाखूचा डबा वगैरे, पानाचा डबा, एवढं नाही, मला दुसरं काही लागत नाही. हो, पण एवढी वजनदार पिशवी कसं काय? बाबा फक्त हसले, उभे राहिले, कपडे वगैरे झटकले, हात काठी टेकत टेकत चालू लागले. ते म्हणाले, बेटा माझे हात धरू लागले. बस एक हातात त्याने काठी टेकवली होती आणि एक हात मोकळा झाला होता, कारण ती पिशवी. बाबाने हात एकदम झटक झटकला आणि राहुलच्या एकदम मनगटच प पकडला, थंडगार हात. राहुल आला असं एवढं काय थंडगार, जाऊ द्या, एवढी थंडी आहे, बाबाच्या अंगात काहीच नाही, स्वेटर नाही, काही नाही, फक्त धोतर आणि साधा शर्ट. जाऊ द्या, अंग थंडगार झालं असेल बाबांचा. पण तो बाबाने हात असा घट्ट पकडला, दाबला आणि त्याचं वजन इतकं वाटत होतं, पिशवीचे वजन आणि त्याच्या हातात दोन्ही हात राहुलचे एकदम एंगेज होऊन गेले. तो ने बाबा असं काय करता, माझा हात सोडा सोडा. विनायक म्हणाला, काय झालं? राहुल म्हणाला, हा बाबा, बाबांनी माझ्या हात इतका घट्ट पकडलेला आहे, ते सोडत बी नाही, बापरे माझ्या हातात मारतोय आहे बाबा, सोडा सोडा. बापरे. विनायक एकदम म्हणाला, अरे काय बाबा असं काय करता, अहो सोडा ना, तुमच्या हातात एक काठी. बाबा म्हणाला, हो बाबा माझा बॅलन्स जातो ना, म्हणून मी त्याच्या हात घट्ट पकडला, मी पडून जाऊ नको. मग राहुल म्हणाला, बाबा हो तुम्ही माझ्या हात सोडा, मी तुमच्या हात धरतो. पण नाही, त्याने ऐकलं नाही. मग विनायकला वाटलं की काय करायचं आता. राहुल म्हणाला, अरे बाबा तुझी पिशवी इतकी कसं काय जड वाटते?
मग विनायक म्हणाला, हे बघ बाबा, त्यांच्या हात सोड, मी धरतो तुमच्या हात, सोडा सोडा त्याच्या हात, तुम्हाला आधार पाहिजे ना, मी देतो तुम्हाला आधार. आणि विनायक एकदम पुढे झाला, त्यांनी बाबांच्या हात धरायला लागला तर बाबांनी पटकन हात सोडला आणि ते राहुलच्या दुसऱ्या साईडला चालले गेले. अरे विनायक एकदम घाबरला, अरे बाबा आपल्याला हात का धरू देत नाही? तो नाही नाही तू हात धरू नको, मी याच्याच हात पकडील फक्त, तू चाल मुकाट्याने पुढे. हां कमाल आहे, आपण याला साथ देतो एवढ्या अंधारात आणि हा असं काय करतो? विनायकला जरा शंका आली, आजूबाजूला पाहिलं, सुमसाम रस्ता, रातकिड्यांचा आवाज फक्त, कोणीच नाही. आजूबाजूला पाहिलं, चारी बाजूला पाहिलं. आणि राहुल बोलतच होता, बाबा माझ्या हात सोडावं, माझ्या हात किती जड होतोय, हात सोड हात सोड. त्याने पट पटकन त्याचा हात पुन्हा पकडला होता. आता राहुलच्या नाईलाज झाला आणि त्याला चालता बी येत नव्हतं, इतकं वजनदार अंग. विनायक म्हणाला की बाबा अहो तुम्ही असं काय करताय, आम्ही तुम्हाला, तुम्ही हात सोडायचा, मी चालतो, मी धराल, मी धरतो तुमच्या हात. पण विनायक हात धरायला गेला का तो त्याला सोडून द्यायचा. मग असं काय करतो हा? मग त्याने हात सोडला. मग विनायकला एकदम शंका आली, अरे हा बरोबर आहे, ही काहीतरी भयानक गोष्ट आहे, हा म्हातारा बाबा साधा नाही आहे, काहीतरी आहे. मग त्यांनी काय केलं, राहुलचा हात पकडला. राहुलचा हात पकडताच त्या बाबाने हात सोडून दिला. आणि ती पिशवी, एक पिशवी ती राहुलला इतकी वजनदार वाटत होती, तो पुढे बाबा पुढे चालतोय. दोघं राहुलला जरा हायसं वाटलं, तो बाबा रे काही हा जबरदस्त हात पकडला, इतका थंडगार हात, थंडीमुळे इतकं थंडगार हात होत नाही. विनायक म्हणाला, नाही राहुल काहीतरी गडबड आहे बघ, तू काहीच बोलू नको, मुकाट्याने चाल. बाबा पुढे चालायला लागले. पुढे चालले आणि बाबांनी एकदम चालता चालता त्यांच्या लक्षात आलं, बाबांनी हळूहळू हळू मोठमोठं आकाराचं रूप घेतलं. अरे बाबा एवढी उंची कशी? बाबा आता दोन्ही यांच्या अंगाला एकदम थरकाप सुटला. अरे बापरे विनायक काहीतरी गडबड आहे, हा बाबाचा आकार एवढा मोठा कसा झाला? बाबा हसला, एकदम वळला आणि एकदम दोघं दचकले, चार पावलं मागे सरकले, दोघं थरथर कापा लागले. बाबांनी एकदम मोठं रूप घेतलं, चांगला आठ दहा फूट उंचीचा. आणि म्हणाला, पोरांनो आता तुम्ही माझ्या तावडीत सापडले, आता तुम्हाला मी सोडणार नाही. आता राहुल आणि विनायक यांनी पाठीमागे पाहिलं, इकडे पळायचं कुठं, पळायचा प्रयत्न बी केला तरी हा भुताटकी हे त्यांना पूर्ण खात्री आली भुताटकी, कारण एवढा मोठा आठ दहा फूट उंचीचा मनुष्य, म्हातारा मनुष्य, आणि तो भेसूर हसतोय. आणि त्या क्षणी विनायकला सुचलं की नाही, हनुमान चालीसा म्हणायचं, आपल्या गळ्यात ताईत म्हणून आपल्याला हात लावू देत नाही. त्याने हनुमान चालीसा म्हणाला. हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात करताच तो मोठ्याने किंचाळला, हे बंद कर, हे का लावलंय? राहुल आणि विनायक यांनी एकमेकांचा हात घट्ट पकडला. विनायक म्हणाला, अरे राहुल ते बाबाची पिशवी तुझ्या हातात फेक फेक. पण त्या हाताला एकदम घट्ट चिकटली होती, हात मुठी सोडण्याचा प्रयत्न करत होती, पिशवी निघत नव्हती आणि वजनदार पिशवी.
खरंच बाबा थोडंसं पुढे झाला आता. मग यांनी एकमेकाच्या हात धरला आणि एकदम पळत सुटले. हनुमान चालिसा विनायक म्हणतोय, राहुलचा हात पकडला आणि दोघं त्याच्या अंगावर धावलेत. पण बाबा बाबा बास यांच्या पुढे पुढे पडताय. राहुल म्हणाला, अरे बाबा आपण उलट पावली माघारी फिर आणि पळू. म्हणे माघारी फिरून जाणार कुठं आपण? घाबरायचे नाही, हनुमान चालिसा म्हणायचे. तुला येते का? तो मला काहीच येत नाही. बघ तू असं कर, जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान जय नाम एवढंच म्हण, बस मी बघतो याला, हात मात्र माझ्या हात सोडू नको. मग दोघं पळत सुटले. आता त्यांच्या पुढे पुढे तो पडतोय. तो म्हातारा तो ओरडतो, बंद करा बंद करा, हे काय लावलं, काय म्हणताय तुम्ही, असं काय म्हणतात? पण विनायकने हनुमान चालिसा म्हणून सुरूच ठेवलं आणि पडताय. म्हातारा बाबा पडता पडता एकदम बांधावर चढला आणि दिसेनासा झाला. आणि त्या क्षणी राहुलला जाणवलं की ती पिशवी जी त्यांनी हातात धरली होती ती एकदम हलकी झाली. त्यांनी फटकन ती पिशवी फेकून दिली. थोडेसे पुढे आले, खूप थकले होते, धापाटा घेत उभे राहिले. काय करायचं पुढे पाय पुढे चालण्याचं त्यांच्या पायात त्राणच नव्हतं. पळण्याचं तर सोडून द्या, पण चालण्याची बी तिथंच थरथर कापत उभं होता राहुल आणि विनायक. काय करणार? आजूबाजूला पाहिलं, चंद्रप्रकाश, बस काहीच नाही. यांच्याजवळ मोबाईल होते, मोबाईल यांनी बघितलं, बापरे रात्रीचे साडेबारा वाजले, एवढा वेळ गेला कसं, आपण एकसारखं चालतोय, आता काय म्हणून किती अंतर आलो असेल. त्यांना बघ काही घाबरू नको. तेवढा त्यांना एकदम भेसूर आवाज आला, आजूबाजूच्या बांधाचा विचित्र आवाज, विचित्र हसण्याचा आवाज. बापरे. विनायक म्हणाला, अरे बाबा बाबा एकटे नाहीत, अजून दोन तीन कोणतरी आहेत. बस सडसड सडसड असा आवाज आला. साप गेला का? नाही, कोणतरी. राहुल घाबरला. त्याने विनायकच्या हात घट्ट पकडून ठेवलं, बाबा रे आता तूच मला वाचव. काय करायचं, पुढे पडायचं का मागे? आणि कुठे जाऊ शकत नाही आपण, आता आपण अर्ध्या अंतरावर आलो नाही. तेवढ्यात राहुल आठ, अरे थोडंसं पुढे चाल बघ, पुढे की नाही आपलं रस्त्याच्या बाजूला एक लहानसं दत्त मंदिर आहे, बस तिथं आपण जायचं. आता हे चालू लागले. आता विनायकने मोठ्याने हनुमान चालिसा म्हणणं चालूच ठेवलं. पण ते हनुमान चालिसा म्हणता येईल, पण इकडे तिकडे पाहिलं, बांधावरून बांधाच्या तिकडून कोणीतरी त्यांच्या पाठलाग करतोय. मग विनायक म्हणाला, बघ आता नाईलाज आहे, आपण दत्त मंदिरापर्यंत पळतच जायचं. का सांगतो तू, हे पॉवरफुल जर भूताटकी असली ना तर आपल्याला पकडतील. राहुलला वाटलं की खरंच भूताटकी काय, पण खरंच तो एवढा मोठा माणूस कसा झाला.
विनायक पण आता बघ, हे बोलण्याची वेळ नाही, तो म्हातारा मोठा नाही झाला, भीतीमुळे बी आपल्याला मोठा वाटलं असेल काही असो, पण आता पळ. पण म्हातारा का पळाला? त्यांची पिशवी तू फेकून दिली, तू पिशवीसाठी का थांबला नाही? हे काहीच सांगता येत नाही. हे वाईट, खूप वाईट प्रसंग आहे आणि लक्क चंद्रप्रकाश पडलेला आहे. हे म्हणायचे पळ आता, पळतच जाऊ आपण मंदिरापर्यंत. बस दोघं पळत गेले. पळत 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 मंदिरावर आलं. मंदिरात चौथरा होता, ओटा होता, ओट्यावर बसलेत धापा टाकत. मंदिरात मंद लाईट चालू होता, अगदी लहानसं मंदिर पण लाईट चालू होता, कोणीच नाही. काय करायचं? तर बघा, ह्या इथून अजून आपलं दोन अडीच किलोमीटर आपलं गाव आहे. आता पुढे जायची हिंमत नव्हती, एवढे थकले होते, एवढे घामाघूम झाले. त्यांनी विचार केला, बघ मंदिराच्या समोर चला आपण, ओट्यावर आता इथं बसून राहू. बस मंदिरासमोर दोघं बसून राहिला. आता काही हो, रात्रभर इथं बसायची, थंडी खूप पडलेली, रातकड्यांच्या हवा सुमसाम सर्व, पुढे जायची हिंमत नाही. विनायक म्हणाले, बघा आपण हनुमान चालीसा म्हटल्याने इथपर्यंत आलो, पुढचं मात्र आपल्याला पायातसुद्धा त्राण नाही, आपण जाऊ शकणार नाही. आणि काय सांगता तो काय होतं, पुढे गेले अजून पॉवरफुल भूत भेटले तर. हां बरोबर आहे. दोघांच्या मनात भीती निर्माण झाली. थंडीमध्ये तसेच बसले ते. नशीब की त्यांच्या डोक्यात टोपी होती, स्वेटर होतं. भगवान श्री गुरुदत्तांचं दर्शन घेतलं आणि ओट्यावरच शांत बसून राहिले. चंद्रप्रकाश झाडांची सावली होती, इकडे तिकडे पाहायचे, सुमसाम एकदम भयान संकटात सापडले. तर काय करायचं रात्रभर कसं कसं, आता किती साडेबारा पाऊण झालेला आहे, रात्र कशी काढायची? विनायक म्हणाला, बघ काही इलाज नाही, अडीच दोन अडीच किलोमीटर अंतर राहिलेलं आहे, आपण गुरुदत्तांच्या आश्रयाला आलेलो आहे. इथून जर आपण गेलो आणि पुढे काय होईल सांगता येत नाही. आपण इथं शंभर टक्के सुरक्षित आहे, बस इथंच काढ, किती का थंडी वाजेना आपण रात्रभर इथंच बसू. बस दोघं इथं बसले, गप्पा मारत होते, आजूबाजूला पाहत होते, कोणी दिसत नव्हतं. अधूनमधून हनुमान चालीसा परत म्हणायचे. पाण्याची बाटली होती बॅगात, पण पाणी पिले, पण ती पण पाण्याची बाटली संपली. काही इलाज नाही, आता काय करायचं, काही नाही, मार्गच नाही. दोघं मस्त तिथं बसून राहिले. कशी तरी रात्र काढली. रात्री त्यांना असं दूर दूर कोणी आकृत्या वगैरे जाताना दिसायच्या वगैरे, मंदिरापासून दूर, पण मंदिराजवळ कोणी येत नव्हतं. विनायक म्हणाले, बघ आपल्याला भूतांनी बरोबर घेरलं होतं, पण नशीब आपलं की मला नेमकं हनुमा हनुमंतरायांची आठवण झाली. आपण हनुमान चालीसा म्हणाला, आता इथं गुरुदत्त आपल्या श्री गुरुदेव दत्त आपल्या पाठीशी आहेत, आता काही भीती नाही, इथंच कसं राहत, आजूबाजूला बघायचं नाही, बस फक्त आपण परमेश्वराकडे बघायचं. मूर्तीकडे ते बघत बसले, गप्पा मारत होते. विनायकला गुरुदत्तांचं मंत्र वगैरे येत होते, ते म्हणत होते, ते राहुलला काही येतच नव्हतं, तो फक्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान एवढंच म्हणत बसले. बस रात्रभर कशी तरी थरथर कापत त्यांनी काढली. रात्रभर इतकी भीती वाटत होती, कोणीच नाही.
भयान शांतता, आजूबाजूला शांत वातावरण, जंगल, रातकिड्यांचा आवाज, कुठं वटवा ओढ इकडून तिकडून जायचे, भयानक पक्ष्यांचा आवाज येतो. बसले बस, केव्हा एकदाची सकाळ होईल, पण रात्र पण लवकर सरत नव्हती झाली. एकदाची उजेड पडलं, उजेड पडलं. मग यांच्या मनात धीरसा आला. तेवढ्यात एक दोन मोटरसायकली गेल्यात, काही दुधाच्या गाड्या गेल्यात, दूधवाले गेल्यात. हे म्हणायचे बघ आता काही कर. उठले ते दोघं, कसे तरी चालत चालत एकदाच्या घरी पोचले. रस्त्यावर शांत रस्ता, त्यांच्या गावाकडे जाणार मात्र त्यांना एकही वाहन भेटलं नाही. फक्त गावाकडूनच दुधाच्या गाड्या येत होत्या. नाईलाज झाला, कसे तरी पायी चालत चालत एकदाचे पोचले. पण त्या दिवसाचा अनुभव ते कधीच विसरू शकणार नाही. खरंच रात्रीच्या वेळेला ते एवढा उशिरा कधी आलेच नव्हते त्या रस्त्याने. आणि त्या दिवशी तो म्हातारा कोण होता आणि असे दोन चार आकृत्या कोणत्या कोण होत्या त्या अंधारात फिरणाऱ्या, त्या मात्र त्यांच्या समोर आल्या नाही. कारण त्या आकृत्या दिसल्या तोपर्यंत याने हनुमान चालीसा म्हणणं सुरू करून दिलं होतं विनायकने. पण त्या रात्री ते मोठ्या संकटातून वाचले हनुमंतरायांच्या कृपेने आणि भगवान श्री गुरुदत्तांच्या कृपेने. ते त्या दिवशी खरंच खूप असं मोठ्या संकटातून वाचले. त्यानंतर त्यांनी ठरवलं की असं रात्री बेरात्री कधी यायचं नाही बुवा, रात्र झाली ना मुक्काम करून द्यायचं, पण आपण आपल्या गावाला जाण्याचं डेअरिंग करायचं नाही. मित्र, आता हे माझ्या दोन मित्रांना आलेला अनुभव आहे. रात्रीच्या वेळेला असा प्रवास केला आणि त्यांना एक भयान अनुभव आला. एकदम म्हातारा मनुष्य कोण होता तो. बरं तरी मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.